CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनासाठी तातडीची बैठक, संघटनेचा निर्धार, महिलांचा संकल्प, नागपूर सज्जतेकडे. संत शिरोमणी नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलन दिनांक सतरा व अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नागपूर येथे भव्य दिव्य स्वरूपात आयोजित करण्यात आले आहे. या ऐतिहासिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या महासंमेलनाच्या यशस्वी आयोजनासाठी आज नागपूर येथे मुख्य संयोजक श्री ईश्वर धिरडे यांच्या निवासस्थानी तातडीची बैठक पार पडली. या बैठकीस प्रमुख पदाधिकारी, नामवंत सामाजिक कार्यकर्ते तसेच समर्पित महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संमेलनाच्या अनुषंगाने विविध समित्यांवर नियुक्त्या, कार्यविभाग नियोजन आणि संमेलनाच्या पूर्वतयारी संदर्भात मुद्द्यांवर सखोल चर्चा करण्यात आली. संपूर्ण संमेलनाचा प्रचार व प्रसार व्यापक स्तरावर व्हावा यासाठी प्रभावी माध्यमांचा वापर करून विविध उपक्रम हाती घेण्याचं ठरवण्यात आले. बैठकीत उपस्थित असलेल्या मान्यवरांनी संमेलनाच्या आयोजनासाठी संपूर्ण मनपूर्वक सहकार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. विशेषतः महिला प्रतिनिधींनी अत्यंत आत्मविश्वासाने आणि एकजुटीने संमेलनाच्या यशासाठी सज्ज असल्याचं सांगितले. आम्ही नागपुरातील सर्व महिला एक आहोत, मतभेद विसरून नामदेव महाराजांसाठी, विचारांसाठी एकत्र आलो आहोत आणि झोकून देऊन काम करणार आहोत, असा ठाम संकल्प त्यांनी यावेळी व्यक्त केला. आम्हाला दिलेली जबाबदारी ही केवळ कामगिरी नव्हे, तर ती एक पवित्र सेवा समजून आम्ही ती पार पाडू, असेही महिला मंडळांनी स्पष्ट सांगितले. पुरुष पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनीही उत्साहाने आपली मते मांडत संमेलनाच्या प्रत्येक टप्प्यावर कटिबद्धतेने योगदान देण्याची ग्वाही दिली. या बैठकीत नागपूर एक आहे आणि नागपूर एक राहील या भावना अनेक वक्त्यांनी अधोरेखित केली. संत नामदेव महाराजांचे विचार केवळ धार्मिकतेपुरते मर्यादित न राहता ते सामाजिक ऐक्य, समरसता आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देणारे आहेत. हे महासंमेलन त्या विचारांना जनमानसात पोहोचवण्याचा आणि अखंड भारताला एकतेच्या सूत्रात बांधण्याचा प्रयत्न आहे. या बैठकीत एक गोष्ट स्पष्ट झाली की नागपूर शहराच्या हृदयात हे संमेलन आधीच स्पंदू लागले आहे. समाजातील प्रत्येक घटक, प्रत्येक कार्यकर्ता आणि महिला भगिनींनी एकत्र येऊन हे महासंमेलन ऐतिहासिक, प्रेरणादायी आणि यशस्वी करणार हे निश्चित झाले आहे. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.
जय नामदेव. राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलन नागपूर येथे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आमच्या सर्व महिला या कार्यक्रमात सहभागी होण्यास सगळ्या सज्ज आहेत आणि सगळं समाज बांधवांना नम्र विनंती करते की सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमात उपस्थित राहून आपला सहभाग द्यावा ही विनंती. जय नामदेव. धन्यवाद.